पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गतिशक्ती योजनेतून देशातील रेल्वे वाहतुकीला वेग मिळतोय आणि त्याचाच एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे वसई रोडवर उभारला जाणारा नवीन कोचिंग टर्मिनस. नवीन शहरे विकसित करण्यासाठी आणि रेल्वे प्रवास अधिक गतिमान आणि सुटसुटीत करण्यासाठी पंतप्रधान मोदींनी रेल्वे मंत्रालयाला देशभरात मेगा टर्मिनस उभारण्याच्या सूचना दिल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर महामुंबईसाठी एक दिलासादायक पाऊल उचलण्यात आलंय. वसई रोड कोचिंग टर्मिनस प्रकल्पाला अधिकृत मंजुरी मिळाली आहे. या टर्मिनसमुळे मुंबई बाहेरून मेल आणि एक्सप्रेस गाड्यांचे व्यवस्थापन अधिक सुलभ होणार असून देशाच्या विविध भागांशी जोडणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्यांना नवसंजीवनी मिळणार आहे. पश्चिम रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी विनीत अभिषेक यांनी स्पष्ट केलं आहे की या प्रकल्पामुळे रेल्वेची वाहतूक क्षमता लक्षणीय वाढणार आहे. सध्या मुंबई सेंट्रल, दादर, वांद्रे, बोरिवली, वसई रोड, विरार आणि लवकरच सुरू होणाऱ्या जोगेश्वरी टर्मिनल्सवरून मेल एक्सप्रेस गाड्या सुटतात. मात्र या टर्मिनल्सवरचा ताण वाढत चालल्याने वसई रोडवरचा नवीन टर्मिनस ही काळाची गरज होत चालली आहे. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी दीडशे पूर्णांक सव्वीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. रेल्वे मंडळाच्या गतिशक्ती विभागाने प्रस्तावाचा सखोल अभ्यास करून सतरा मार्च रोजी अधिकृत मंजुरीचं पत्र पश्चिम रेल्वेचे महाव्यवस्थापक अशोक कुमार मिश्रा यांना पाठवलंय. हा टर्मिनस केवळ नव्या गाड्यांचा प्रारंभबिंदू ठरणार नाही, तर मुंबईसारख्या दाट लोकवस्ती असलेल्या महानगराला एक महत्त्वाचा पर्याय मिळवून देणार आहे. वसई आता केवळ उपनगरी नव्हे, तर देशाचा प्रवास नकाशावर उभं राहतंय एक नव्या संधीचं प्रवेशद्वार म्हणून.